जय योगेश्वर फ्रेंड्स, समोर महात्मा फुले मंडई आहे आणि माझ्या बॅक साईडला बाजीराव रोड आहे आणि हा रस्ता शनिपार चौकाच्या अपोजिट साईडला सुद्धा येतो. तसेच चितळे दुकानापासून आपण मंडईकडे जातो. मंडईकडे जाताना जिलब्या गणपती आहे. गणपतीच्या समोर राम मंदिराचा दरवाजा आहे आणि दरवाजा लागूनच यांचं तिसरं दुकान आहे. हा सृष्टी फॅशन हे यांच्या दुकानाचं नाव आहे. तर तुम्ही पाहू शकता, एक व्ह्यू पण दाखवलेला आहे तुम्हाला मी या रस्त्याच्या मंडईकडे जाणाऱ्या रस्त्याचा. तर यांच्याकडे खूपच सुंदर सुंदर अँटिक आणि युनिक घरगुती सजावटीच्या वस्तू तसेच घरगुती वापराच्या तांब्या आणि पितळेची भांडी मिळतात. आज आपण यांच्याकडे जाऊया आणि आपला प्राचीन आणि युनिक असा खजाना पाहूया तांब्या आणि पितळेच्या भांड्यांचा आणि वस्तूंचा. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता समोरच अशा सुंदर सुंदर हँगिंगवाल्या समया ठेवलेल्या आहेत. खूपच छान आहेत. सुंदर अशा हँगिंगवाले दिवे आहेत. तुम्ही ॲज अ डेकोरेटिव्ह आयटम म्हणून पण घरामध्ये ठेवू शकता आणि याच्यामध्ये दिवे पण लावू शकता. मस्त आहेत ह्या समया, छान आहेत हँगिंगवाल्या.
हे 1450 साधारण 1000 रुपये पासून पुढे.
हां, हे 1000 रुपयापासून पुढे आहेत किमती. खूपच सुंदर युनिक पीस आणि पितळेच्या तर आता खूप क्रेज चाललेली आहे. बघा, खूपच सुंदर असा दिवा पण आहे.
200 रुपये दिवाळी.
ॲज अ डेकोरेटिव्ह आयटम म्हणून तुम्ही दिवाळीला वगैरे वापरू शकता. खूप सुंदर दिवा आहे. याची काय किंमत?
हा घेतला तर 1400ला बस.
याची किंमत 1400 रुपये आहे. आणि खालचा पण छान आहे.
1650.
हा 1650 आहे. घेईल तसेच. आणि हां, आणि मोठे पण आहेत.
घेईल तसेच. मोठे घेतले 2600, 2800 असे रेट आहेत.
अच्छा, हां हां, उरुळी ह्या पण अशा पण प्रकारच्या उरुळी आहेत.
लय उरली.
सिंपल आणि शोबर पण छान वाटतात ह्या. याची काय किंमत?
ही 1600ला बस.
1600 रुपयाला. अच्छा, 1600 रुपयाला. मस्त आहे ही पण.
उरली जे वेगवेगळ्या प्रकारमध्ये आहेत.
ही अँटिक पीसमधून उरुळी आहे, मस्त आहे. ही पण खूप सुंदर आहे बघा, तुम्ही पाहू शकताय, मस्त आहे. याची काय किंमत?
ही घेतली तरी साधारण 1500 पर्यंत बस.
1500पर्यंत मिळेल आपल्याला. मस्त आहे, मेटलमधून उरुळी आहे, मस्त आहे. आणि खालच्या पण उरुळीच आहेत ना?
मोठ्या साईजमध्ये मोठ्या.
हां, मोठ्या साईजमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त आहेत. तुमचा मोठा बंगला वगैरे असेल, हॉटेलमध्ये वगैरे छान वाटतं तसं ठेवायला.
त्याच्यात पाणी वगैरे टाकून फुलं ठेवतात.
हां, फुलं ठेवायला मस्त आहे. डेकोरेटिव्ह आयटम खूप छान आहे, ट्रेडिशनल आपला मस्त आहे. जुनं ते सोनं म्हणतात ना, या प्रकारच्या ह्या वस्तू आता पूर्ण आता बाजारामध्ये येत आहेत आणि आपण वापरतो सुद्धा त्या.
हे आपले रेग्युलर.
आणि ह्या रेग्युलर उरुळी आहेत ना? ह्या कितीला आहेत?
ह्या घेतल्यात तर 550 रुपये, 500 रुपयेपासून पुढे चालू होतं.
ही 550, 500पासून पुढे उरळी आहेत.
पितळमध्ये
मस्त आहे.
मोठ्या घेईल त्याच्यात
मोठ्या घेईल तसेच. अच्छा, पण वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत.
वगैरे असे. त्यामध्ये तांब्याचे पण भेटू शकतात. डिझाईन केले, वर्क केलेले पूर्ण.
तांब्याच्या पण उरळी आहेत वर्क केलेल्या. मस्त. हां, छान आहे.
काय भाव?
याची किंमत 500.
कुठली नाही, ही 900 रुपये लहान तांबा आहे ना प्युअर.
ही 900 रुपयाची उरुळी आहे, सगळ्यात छोटूशी. तुम्ही टेबलवर वगैरे असं मांडून याच्यात पाणी आणि फुलं भरून टाकायचे, खूप सुंदर वाटतं हे पण, मस्त आहे. आणि खालची
ही घेतली तर 2000पर्यंत बस.
ही 2000ला, छान आहे. ही पण उरुळी तुम्ही पाहू शकताय, खूपच छान आहे. 2000 रुपयाला मस्त आहे. आणि त्या मोठ्यांची प्राईस काय असणार आहे?
2500 पासून पुढे चालू आहे.
हा, 2400 पासून पुढं आहेत, घेईल तशा आहेत. प्युअर पितळ आहे ते पण.
कुठे घेतलीस का?
हा खूपच सुंदर आयटम आहे.
याला लामण दिवे पण म्हणतात अँटिक मध्ये लामण दिवे.
हे कसले दिवे? लामन, लामन दिवे म्हणतात असं दादा म्हणतात त्याला. आणि हा खूपच सुंदर युनिक आयटम वाटतोय मला हा, खूपच सुंदर, मस्त आहे. याची काय किंमत? याची काय किंमत?
हवी काय याची?
3000 पर्यंत येईल.
हा 3000 रुपये, 3000 रुपयेपर्यंत येईल म्हणतात काका आपल्याला. मस्त आहे.
कुबेर
तर सगळे कुबेरदेव आहेत, तुम्ही पाहू शकताय. महालक्ष्मी आपली, सगळ्या प्रकारचे अँटिकमधून पण देव आहेत.
कोणता पाहिजे? हा 2100 असतो, पण तुम्हाला लागेल 1750.
आणि इकडं पण तुळजाभवानीचे मूर्ती वगैरे सगळं काय आहे. आणि हा एक सुंदरच पीस आहे, खूपच सुंदर पीस आहे, तुम्ही पाहू शकताय.
ह्याच्याहून लहान येतो ना हँगिंगवाला, मग हा असा चालेल
खूपच छान वॉल पीस म्हणून खूपच छान ऑप्शन असू शकतो आपल्याला.
1500.
900 रुपये किंमत लिहिलेली आहे. आणि एक गज खूपच सुंदर आहे, मस्त आहे, छान आहे हा.
एक दिवस रेट लागेल ना 1900, 1800च आहे, 1500 पर्यंत येईल.
अच्छा, 1800चा आपल्याला 1500 रुपयेपर्यंत मिळेल. पाळणा खूपच सुंदर आहे, मस्त. आणि इथं बघा देव आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, गजानन महाराज, स्वामी समर्थ महाराज. आणि इकडं अच्छा दीपलक्ष्मी आहेत त्या, मस्त आहे त्या. छोट्यावाल्या पण आहेत आणि मोठ्यावाल्या पण आहेत. आणि यांच्याकडे अशा पिंप पण आहेत तांब्यांच्या, तुम्ही पाहू शकताय. त्याला नळ वगैरे तुम्ही जॉईन करू शकता. आणि इथं हे हँगर पण खूपच सुंदर आहे, तुम्ही पाहू शकताय बघा. वारलेची कोरीव काम केलेलं आहे, वारली पेंटिंगचं म्हणतात ना, ते पितळेमधून काम केलेलं आहे. आणि हँगर पण दिलेले आहे त्याच्यावरती, मस्त आहे. असे युनिक पीस आहेत, अँटिक पीस आहे त्यांच्याकडे, मस्त आहेत.
दुसरं असे तांब्याचे मोदक पात्र वगैरे येतात.
अच्छा, आणि हे बघा खूपच सुंदर असे म्हणतात ना त्याला कलश आहेत, मस्त आहेत,
अहो, दिव्यात ठेवायचे लवंग असतात ते.
मस्त आहेत, सुंदर.
लवंग आतल्या दुकानात मिळतील तुम्हाला, राम मंदिरमध्ये.
समई 500-550 पासून चालू होतात ते अगदी मग 15, 16, 20 हजारापर्यंत आहे.
अच्छा, पाच साडेपाचशे. हां, 15, 16, 20 हजारपर्यंत आहे. 500पासून स्टार्टिंग आहे. तुम्ही घेईल तशा आहेत. हे जार आहेत, मस्त आहेत, पितळी आहेत, तांबे आहेत, खूपच सुंदर आहे.
हे मसाले डब्बा आहे, बिर्याणी अंडी आहे.
आणि बघा <laughs> आपल्या जुन्या वस्तू, ट्रेडिशनल वस्तू आहेत इथं. बिर्याणी हंडीपासून पिंप डब्बे पण आहेत पितळेचे पूर्वीचे आणि मसाले डबे पण आहेत पितळीमधून. तुम्हाला घ्यायचे असेल तर मस्त ऑप्शन आहे हा. आणि हे काय दादा?
ते काशाचे, कासा धातूपासून बनवलेली भांडी आहेत.
हां, तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स, काश्याची भांडी आहे ती. काशे ह्या धातू वापरून केलेली भांडी आहेत. मस्त आहे, खूपच सुंदर आहे. हे स्वयंपाकासाठी वापरू शकतो?
हो, कुक अँड
गॅसवर चालेल? अच्छा, म्हणजे स्वयंपाकासाठी वापरलं तरी चालतं. एवढी सुंदर भांडी आहेत बघा आणि खूप हेवी असतं, मस्त आहे. आणि याची काय किंमत?
कासं थोडं महाग असतं. हे 2400 रुपयाला हे भांड आहे. हे तुम्हाला दोन पर्यंत बसेल.
हां, हे 2400 रुपयाला भांड आहे. अच्छा, काशाची भांडी तुम्हाला माहितच आहे, काशे पितळ महागच असतात. हे 2000ला म्हणतात दादा आणि आपल्याला 2400 रुपयेपर्यंत मिळेल. मस्त आहे. अगरबत्तीचे स्टँड पण आहेत, मस्त आहेत. यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत ट्रेडिशनल वस्तूंच्या, तुम्ही पाहू शकताय. हे कसे दादा? हे कितीला आहे?
हे लाईट वेट मधले 40 रुपयाचं आहे.
हा, आणि याची किंमत फक्त 40 रुपये आहे. खूप छान आहे, मस्त आहे, छान आहे. प्युअर पितळ आहे ना?
प्युअर.
आणि छान असे करंडक पण आहेत, मस्त आहेत करंडक, पितळी करंडक तुम्ही पाहू शकता. आणि याची काय किंमत?
कोणती?
याची
ते बसेल तुम्हाला 150.
हां, 150 रुपयाला छान छान करंडक पण आहे त्यांच्याकडे, तुम्ही पाहू शकता. हे असे पण आहेत.
पाठीमागे किंमत आहे.
हां, पाठीमागं किंमत आहे फक्त 130 रुपयाला. एवढे छान पितळीची करंडक मस्त आहेत. हे प्लास्टिकचे वगैरे वापरण्यापेक्षा हे खूप छान आहे आणि हे शुभ पण असतात तांबा पितळेच्या भांडी वापरलेली किंवा देवघरामध्ये किंवा आपण रेग्युलर वापरासाठी पण चांगले असतात.
ज्वेलरी बॉक्स आहे.
ज्वेलरी बॉक्स, वाव. <laughs> हा जुना पारंपरिक हा ज्वेलरी बॉक्स आहे बघा.
हे पूर्वी पूर्वी वापरायचे, याच्यामध्ये ज्वेलरी ठेवायची.
याच्यामध्ये ठेवायचे असे छान असं फर मलमलचं कापड ठेवून त्याच्यामध्ये ज्वेलरी ठेवायची. छान तुम्ही अशा छान असं अँटिक वस्तू ठेवलेल्या आहेत आणि युनिक वस्तू ठेवलेल्या आहेत, पारंपरिक वस्तू मस्त आहेत. आपण देवाला नैवेद्य दाखवतो ना, तर तांब्या पितळेच्या भांड्यामध्ये चांगला असतो. आणि हे केळीच्या पानाचा आकार दिलेला आहे, हे पितळेचं प्लेट आहे, मस्त आहे. पण याची काय किंमत?
हे आहे 600 रुपयाचं आहे, पण आपल्याला सर 500 पर्यंत बस.
हा, 600 रुपये ॲक्च्युली मार्केट प्राईज आहे आणि यांच्याकडे आपल्याला 500 रुपयेपर्यंत मिळेल. मस्त आहे पण.
हां, सुंदर अशी किटली तुम्ही पाहू शकताय, मस्त आहे पितळी किटली. पूर्वीच्या प्राचीन वस्तू यांनी दादांनी ठेवलेल्या आहे दुकानामध्ये यांच्या, मस्तच आहे. आणि याची काय किंमत?
ही आपल्याला साधारण 2500 पर्यंत जाते.
अच्छा, तर
कलई केले.
कलई केली आणि परमनंट कलई आहे, तुम्हाला सारखी करावी लागेल.
हां, तर फ्रेंड्स या किटलीला हां हा ना, अच्छा, याच्यामध्ये पण प्रकार असतात परमनंट वगैरे.
हा, परमनंट कलई आहे, म्हणजे तुम्ही एकदा केली ही लॉंग लास्टिंग आहे.
अच्छा, खूपच सुंदर किटली आहे.
तर ही जी केलेली आहे ना, ही मटेरियल जे आहे ते इम्पॉर्टंट आहे कलईचं.
हां, तुम्ही पाहू शकता.
आपलं जे इथं आपण कथिलाची करतो ती खूप लवकर निघते, ही निघत,
हा.
अच्छा, हां, आम्ही कथिलाचीच करतो. तर सुंदर किटली आहे आणि याला जी कलई केलेली आहे ना ती लॉंग लास्टिंग आहे.
ही निघत
काय म्हणजे जास्त दिवस टिकते, खूप एक 5-6 वर्ष टिकत असेल, कमीत कमी 5-6 वर्ष टिकते कलई.
कमीत कमी.
मस्त आहे, खूपच सुंदर युनिक युनिक आयटम आहे. चहा म्हणजे पूर्वी जे प्राचीन लोक तर हेच वापरायचे. मस्त आहे एक आयटम. याची काय किंमत म्हणलात?
ही तुम्हाला 2500.
2500ला मिळेल आपल्याला. मस्त आहे पण. हां, हेवीवाले. तर ही पण छान एक अँटिक आयटम आहे, युनिक आयटम. ही पण चहाची किटली आहे, तुम्ही पाहू शकता. हे असं उघडायचं झाकण, मस्त आहे, मस्त आहे.
असं ठेवण्यासाठी वगैरे घेत असेल लोक.
हो, शोपीस म्हणून पण घेतात, ऍक्च्युअल यूज पण करतात, तसं काही अडचण नाही.
हां. यूजला.
घेतात ना पुष्कळ लोक. आता तुम्ही चहाच्या दुकानांमध्ये गेला, हल्ली पितळाचीच किटल्या वापरतात.
2100 रुपये याची किंमत आहे. मस्त आहे. तर हा एक चौरंग पण आहे पितळेचा, मस्त आहे चौरंग पण, छोटे देव वगैरे ठेवण्यासाठी मस्त आहे, छान आहे. आणि याची किंमत आहे 2200 रुपये. मस्त आहे बघा, खूप हेवी आहे, पितळीमधून आहे, पितळी चौरंग आहे हा, मस्त आहे. तर फ्रेंड्स ही कप आणि बशी सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता.
एक दादाचं पॅकेज आहे,
याला पण कलई केलेली आहे कपाला आतून. आणि या किटलीवरचा हा सेट आहे, किटलीवर तुम्ही वापरू शकता कप.
यात पितळी पण येईल, कॉपरची पण येईल.
अच्छा, पितळी आणि कॉपर पण येईल म्हणतात दादा.
कॉपर.
मस्त आहे हा पण, खूपच छान आयटम आहे. शंख सुद्धा आहे पितळी, मस्त शंख आहे. हा वाजू शकतो ना?
हो, नाही, हा वाजत नाही, वाजवायचे वेगळे आहेत.
हा, हा वाजत नाही. ॲज अ शोपीस तुम्ही ठेवू शकता घरामध्ये, खूप सुंदर आहे पितळी.
हवी
आणि याच्यावर कोरीव काम श्रीहरी विष्णू आहे तिथं आणि माता लक्ष्मीजी पण आहे, मस्त आहे.
तो वहिनीकडे घेऊन ये, दादा एक दोन्हीचा आणि येतात प्लास्टिक स्पून घेऊन दादांना पण द्यायला सांग, वहिनीकडे पहिले दे.
खूपच सुंदर शंख आहे हा, एक युनिक आयटम आहे, मस्त आहे. सुंदर अशी धूपदाणी आहे, याच्यामध्ये असं झाकण उचलायचं, धूपदाणी ठेवायचं, धूप ठेवायचा आणि वरून असं झाकण लावायचं. मस्त आयटम आहे, छान.
आपण हा घ्यायला पाहिजे.
फ्राय पॅन वगैरे येतात याच्यामध्ये,
अच्छा, तर इथं असे छान असे
आणि ते 20 रुपये दाखवून
वॉल हँगिंग.
वॉल हँगिंग गणेश भगवान आहेत, तुम्ही दरवाजावरती लावू शकता. सूर्यनारायण भगवान आहेत. आणि इथं बघा असे हे आहेत. हे कितीपर्यंत आहे दादा?
हे साधारण 3000 पर्यंत येईल.
अच्छा, हे 3000पर्यंत आपल्याला मिळतील. आणि हा खूपच सुंदर हँगिंगवाला दिवा आहे, वरती मोर पण आहे, मस्त आहे. आणि इकडं हँगिंगवाले पॅन पण आहेत, मस्त आहेत.
ते आमच्या घरात आहे ना, लई
काय काय हे साधारण तुम्हाला आहे 1300 रुपये, 1000 पर्यंत बसेल, 1000 पर्यंत, 1500 पर्यंत अशी साईजेस.
1300, हा 1000 रुपयेपर्यंत पॅन मिळेल आपल्याला, मस्त आहे.
आहे का?
छान आहे.
पितळी तामण आहे ना.
हे पण आहेत मस्त. तुम्ही दरवाजावरती वगैरे लावू शकता दरवाजाला. याला चांगला असा ह्या घंट्यांचा आवाज आलेला चांगला असतो. एक शुभ म्हणतात ना, पॉझिटिव्ह वाईब्स घरामध्ये येतात ते आवाज आल्यानंतर. मस्त आहे. तिकडे पण व्हरायटीज आहे, छान व्हरायटीज आहे घंट्यांची. इकडे सगळ्या घंट्या आहेत. तुम्ही पाहू शकताय फ्रेंड्स, खूपच सुंदर फ्लावर्स वगैरे ठेवण्यासाठी पॉट आहेत. हे खूपच असं युनिक वाटतं. त्याची किंमत आहे 2300 रुपये. आणि हा पण सुंदर पॉट आहे आणि याची किंमत आहे 600 रुपये. मस्त आहेत बघा, खूपच युनिक वाटतात हे. मस्त आहे. शोपीस म्हणून तुम्ही घरामध्ये ठेवायला खूपच छान आहे. मस्त आहे. या बेल खूपच सुंदर आहेत. इथं दिवे पण आहेत, कॅन्डल लॅटर्न म्हणतात तिथला. तर आपल्या जुन्या ट्रेडिशनल वस्तू आहेत त्यांच्याकडे. खूपच सुंदर छान मंदिर आहे. प्युअर पितळ आहे ना हे?
प्युअर.
आणि याची किंमत 8000.
8,000.
8000 याची किंमत आहे. तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर अँटिक पीस आहे हा, मस्तच. इकडे बघा, सगळे गणेश भगवानच्या मूर्ती आहेत, अँटिकमधून आहेत, प्युअर पितळी पण आहेत. मस्त. वाव, खूपच सुंदर करंडक आहे. तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स. खूपच सुंदर करंडक आहे. बघा, किती सुंदर युनिक पीस वाटतोय हा करंडकाचा. मस्तच, खूपच सुंदर आहे सगळं. तुम्ही काही म्हणजे हळदी कुंकू, गुलाल, अक्षता, सिंदूर वगैरे सगळं ठेवू शकता याच्यामध्ये.
शेंदूर.
मस्तच आहे. आणि याची काय किंमत असेल दादा?
हा सो 2800च आहे, पण आपल्याला साधारण 2200 पर्यंत बसतो.
अच्छा, हा 2200पर्यंत बसेल आपल्याला.
बस.
मस्तच, खूपच छान आहे. तुळशी वृंदावन पण आहे. मस्त असं युनिक पीस आहे त्यांच्याकडे. शंख वगैरे पूजेचं साहित्य सगळं आहे. काशापासून तांब्या पितळेच्या सगळ्या वाट्या छोट्या मोठ्या. आणि इकडं पिंड पण आहे महादेवजीची, शिवपिंड आहे इकडं, श्रीयंत्र पण आहे.
श्रीयंत्र आहे.
अच्छा, बेल घंट्या वगैरे सगळ्या प्रकारच्या आहेत. घंट्यांची काय किंमत असेल?
घंटी तुम्ही घ्याल तशी साधारण 100 120 पासून चालू आहेत.
घ्याल तशी. अच्छा,
त्या अगदी म्हणलात तर मग 1200, 1500, 2000 पाहिजे तशी रेंज आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, ओके. आणि हा हे श्रीयंत्र आहे वाटतंय ना?
हे श्रीयंत्र आहे मोठं.
मस्त आहे हे पण बघा. याची काय किंमत?
हे मोठं साईजचं जे आहे तर 5000 रिटेल असतं, पण तुम्हाला 3.5 पर्यंत बसतं.
हा 3500पर्यंत मिळेल आपल्याला. मस्त आहे. लामन दिवा म्हणतात त्याला. मी पहिल्यांदा बघते हा एक पीस. दोन जोडी घ्यावं लागते का?
एक.
एक जोडी घ्यावं लागते. याची काय किंमत?
हा 25.
2500 रुपयाला आहे बघा लामण दिवा. खूपच सुंदर हँगिंगवाला दिवा आहे हा. छान मस्त आहे.
हवी
हा.
तर फ्रेंड्स, ह्या दादांनी दुकानामध्ये हे पण ठेवलेलं आहे.
काच ते 70 रुपयाला वाटली छोटी, मोठी घेतली तर 120, 50 रुपयाला 100 रुपये.
तांब्या पितळ्याची भांडी, त्याचबरोबर चांदीची आणि सोन्याची भांडीसुद्धा ह्या लिक्विडनी स्वच्छ होऊ शकतात, क्लीन होऊ शकतात. सुवर्ण सीमंत म्हणून नाव आहे या लिक्विडचं, तुम्ही पाहू शकताय.
हो, हे
हे हर्बल आहे, अजून ऑर्गॅनिक आहे लिक्विड, हे मस्त आहे. हे 70 रुपयाला आहे आणि I think हे 100 रुपयाला, 120ला, 120ला आहे, हे 70 रुपयाला आहे.
हो, ब्रशने घासायचं. पाण्यात मिक्स करायचं नाही, लावताना डायरेक्ट मोती वाळूला टाकायची, ब्रशने घासायची, थोडंसं पाणी शिंपडायचं तोंड धुवायला आणि ब्रशने घासून झालं पाण्याने चाळणीत ठेवून टाकायची, कोरडी करायची.
छान आहे. म्हणजे तुम्ही यांच्याकडून वस्तू घ्या आणि स्वच्छतेच्या पण हे कशा स्वच्छ करायच्या ते यांच्याकडे लिक्विड पण आहे, मस्त आहे.
हे ठेवतात ना लोटा वगैरे, अभिषेक करतात.
लोटा, अच्छा, हां, अभिषेकचा स्टँड आहे, याच्यावरती लोटा वगैरे ठेवतात, मस्त आहे पण. तर यांच्याकडे अशा वाट्या पण आहेत पितळीच्या, पितळी आहे ना ते हां, तर पितळीच्या वाट्या पण आहेत सुंदरशा.
पितळ पितळ.
याची काय किंमत दादा?
ही आहे साधारण तुम्हाला 250 पर्यंत येते, जाड मधली आहे.
250 रुपयाला, मस्त आहे ही पण, छान आहे.
ही 150 रुपयापर्यंत येते.
हे काय, ही 150 रुपयाला डिझाईनवाली, मस्त आहे.
तर
या पण डिझाईनवाले आहेत. हे काय, हे पण छान आहे वाटी, मस्त डिझाईनवाली पितळी वाटी, रोज जेवणासाठी चांगली आहे. ही पण बघा छान आहे, शेप खूप छान आहे डिझाईन याची, मस्त आहे बघा, खूपच सुंदर छान आहे.
चौकोनी प्रकार आहे ती.
आणि याची काय किंमत वाट्यांची ही?
ती घेतली तर ही तुम्हाला साधारण 275 पर्यंत येते, पण ही हँडमेड आहे, हँडमेड आहे त्यामुळे महाग पडते थोडी.
हां, हँडमेड आहे त्यामुळे छान आहे, खूपच सुंदर आहे. 350 रुपयाला मस्त आहे. हे खूप सुंदर असा डब्बा पण आहे छानसा.
हा पितळाचा ठोक्याचा डब्बा आहे,
अच्छा, ठोक्याचा डब्बा,
हँडमेड आहे पूर्ण.
हे बघा, हा तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स, पितळीचा असा ठोक्याचा डब्बा आहे, खूपच सुंदर. पितळी डब्बा आहे, खूपच सुंदर, मस्त आहे, तुम्ही पाहू शकताय. ठोक्याचा प्युअर हँडमेड डबा आहे पितळेचा. आणि याची काय किंमत?
तुम्हाला 480, 400 पर्यंत बसेल, 400 रुपये.
हां, 480चा आपल्याला 400 रुपये पण मिळेल म्हणतात दादा. हे छान डबा आहे, जुन्या वस्तू, युनिक वस्तू आपल्याला, आणि तेही स्वस्त दरात रिझनेबल रेटमध्ये आहे यांच्याकडे सगळं काही.
पूजेसाठी तांब्यात येतं.
पूजेचं हां, पंचपात्र पण येतं आणि हे फुलपात्र पण आहे. पंचपात्र कसं असतं?
पंचपात्र म्हणजे हे हा आकार
अच्छा, हे पंचपात्र आहे, हे असा आकार थोडासा ओव्हल टाईप, आणि हे आहे फुलपात्र.
तर पितळ तांबा दोन्ही मिळेल.
तर तुम्ही फ्रेंड्स पाहू शकता, हे पितळीचे छोटे डबे पण आहेत, तिथे झाकण आहे आणि हा डबा आहे. तुम्ही पाहू शकता देवासाठी नैवेद्य किंवा आपल्याला चटणी वगैरे काय ठेवायचं असेल तरी पण हे छान आहेत डबे.
अभी
आणि याची किंमत आहे 140 रुपये आणि याची किंमत आहे फक्त 90 रुपये. तुम्ही पाहू शकताय, मस्त आहे, छान डबे आहेत. हे 180ला. हा, हे प्युअर पितळ आहे दादा.
100.
अच्छा, हा एक पितळी डबा आहे, तो मी घेते. देवाची खडीसाखर वगैरे ठेवायला चांगला आहे, त्यामुळे मी घेते. या दादाने आपल्याला यांच्या दुकानाचं सुंदर सुंदर कलेक्शन दाखवलेलं आहे. तुमचं नाव काय दादा?
Mandar Bothare, Bothare.
Mandar Kothare. अच्छा, आणि तुमच्या दुकानाचा व्ह्यू पाहिलेला आहे, आता बघितलं तुम्ही, खूप छान छान वस्तू ठेवलेल्या आहेत, कलेक्शन खूप छान आहे तुमच्या दुकानामध्ये, खूप antique unique वस्तू ठेवलेल्या आहेत तुम्ही, ट्रेडिशनल वस्तू ठेवलेल्या आहेत.
Thank you,
आणि तुम्ही तुमच्या दुकानाचं कलेक्शन दाखवलं त्याच्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
thank you.
Okay.
चितळेकडून आपण मंडईकडे जातो तर त्या जाताना जिलबे गणपती म्हणून मंदिर आहे, तिथे समोर राम मंदिराचा दरवाजा आहे, त्याला लागून आपलं तिसरं दुकान आहे.
अच्छा.
सृष्टी नावाने दुकान आहे.
हां, दादाने ॲड्रेस पण सांगितलेले, तुम्ही लक्षात ठेवा. आणि दादा कार्ड पण देतील, त्याचा पण ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. Thank you दादा.
हो, Welcome.
Unique आणि अँटिक पीस आहे, मस्त आहे.
और दिखाऊ क्या?
हां, खूपच सुंदर पीस आहे, खूपच.
हा दिखाव ना.
आणि त्याच्यावर कोरीव डिझाईन केलेली आहे, खूप छान, मस्तच. आणि याची काय किंमत दादा?
हा तुम्हाला साधारण जातो 2000 पर्यंत बसतो, 2000 2500 असे.
हा आपल्याला 2 ते 2.5 हजारापर्यंत मिळेल असं आहे. मस्त आहे. आपण हा एक जग आहे, हा ओपन आहे, म्हणजे झाकण आहे याच्यावरती. हा पण सुंदर आहे बघा. स्टँड किती सुंदर आहे, याचं स्टँड दिलेलं आहे टेबलवर वगैरे ठेवण्यासाठी. खूपच सुंदर, मस्त आहे, छानच, खूपच मस्त आहे बघा. हा एक सुंदर पीस आहे, तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स. प्युअर पितळ आहे आणि त्याच्यावरती अशी सुंदर डिझाईन केली आहे, खूपच मस्त. याची काय प्राइस असेल दादा?
तो साधारण तुम्हाला 2000 पर्यंत, 2000 2.5.
हा आपल्याला 2000पर्यंत मिळेल.
अरे आता.
मस्त आहे पीस, मस्त, खूपच सुंदर.